Good evening मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? I hope तर तुम्ही सर्व मजेत असाल. आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता जॉबवरून आलो, फ्रेश वगैरे झालो, आंघोळ वगैरे केली. तर आता चाललो आहे गणपती बघण्यासाठी आपल्या गावात, आपल्या आलीमध्ये. तर आज आहे शेवटची रात्र. तर सोबत आहे आता समर्थ आणि मी. तर चला आता जाऊया आपण, तुम्ही कंटिन्यू व्लॉग बघत राहा. तर वाजलेत पाहू शकता गाईज 6:19. तर चला मित्रांनो, पहिले कल्पेश यांच्या घरी जाऊन या गणपती बघायला. समर्थ आहे सोबत. तुम्ही पाहू शकता कल्पेश संचा गणपती बाप्पा, कल्पेश भाई, पण तो नाही आहे सध्या घरी, कुठेतरी गेला. विद्यानाथ आहे, बघू शकता.
काय आता आम्ही देव बघून निघालो आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात केली.
कुठे विनंती? ए विनंती. तर गाईज तुम्ही पाहू शकता गुड्डूरांचा गणपती बाप्पा. आणि बघा विनंती प्राची.
पाहुणे आले वाटतं.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता पप्पू नाना बसलेले आहेत आणि इथं सुशांत नाना आणि त्यांचा गणपती बाप्पा पण तुम्ही पाहू शकता. नाना काय बोलतोय? बोल दोन शब्द बोल काहीतरी.
दोन शब्द काय
काय बोलू?
लय दिवसात ना आलो ना.
जय श्रीराम.
जय श्रीराम. किती दिवसात ना आलो सांग?
वर्षात आले.
कुठून आलो?
काठमांडू.
काठमांडू शहराला. तर मित्रांनो पहिले आता दर्शन वगैरे घेऊया. सर्व आणि नीरजाचा पण इथं तो बेडरूम मध्ये बसलेला, गेम खेळत
PUBG PUBG.
PUBG. मित्रांनो अशा प्रकारे तीन ठिकाणी दर्शन झालेले आहे. तर आता मीना काकांच्या घरी जाऊया दर्शन घेण्यासाठी.
टेबलवाल्यांच्या घरी टेबल
डेकोरेशन
याला घे, याला घे,
आणि आमच्या गावातील सर्वात मोठी मूर्ती. आणि इकडे बघा गाईज, अष्टविनायकचं डेकोरेशन केलेलं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे दर्शन वगैरे झालेले आहेत आणि तुम्ही इकडं पाहू शकता सर्वजण आहेत. काका बघा, जय बोल काहीतरी दोन शब्द बोल. लास्ट काय बघू शकता. प्रांशी बघा, देख सकते हो बाबे. आणि इकडे वाण्या नटतंय. तर चला आतमध्ये आता.
पाहू शकता गाईज, बाबांचा गणपती बाप्पा. बघा आले बघा, तयारी केली फटाफट फटाफट आणि आला. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आमची बाई बाय बरी आहेस ना मग. तर गाईज, तुम्ही आता पाहू शकता, सोबत घेतले स्वराजला. चल, गणपती माझ्या नंतर कुठे आहे तर जाऊयात आतमध्ये. रिसेप्शनचा गणपती बाप्पा. तर मित्रांनो, आता 4-5 गणपती आपले शेजारचे बघितले. आता हरिपाठाला जाऊया बाबांच्या घरी, त्याच्यानंतर मग पुन्हा जाऊया गणपती पाहण्यासाठी आपल्या आत्यांचे, म्हणजे सर्वांचे काका वगैरे यांचे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता काकांचा गणपती बाप्पा. डेकोरेशन असं सुंदर असं केलं, बघू शकता. आमच्या काकींनी केदारनाथची थीम केलेली आहे. तर गाईज, तुम्ही आता पाहू शकता सुंदर असं डेकोरेशन. आणि आता इथं घेतलेलं आहे हरिपाठ करायला, सर्वजण बसलेले आहेत. आणि मग आता आपण पण हरिपाठ करूया आणि त्याच्यानंतर भेटूया. तर गाईज, आताच हरिपाठ आणि आरती वगैरे झाली आणि आता जाऊया गणपतींच्या पाय पडला, 2-3 ठिकाणी राहिलं तिथे. गाईज, या उपवास सोडायला सर्वजण बसले आता तिथं. आणि आता आपण उपवास सोडूया आणि मग भेटूया. तर गाईज, आता जेवण वगैरे केला मस्तपैकी. आता चाललोय, सुरुवात केली आता गणपती पाहण्यासाठी. आता पहिल्या बंटीतांची इथं आणि त्याच्यानंतर बघूया आता पुढे कुठे जायचा. सोबत आता आदू काका आणि समर्थ आहे. तर चला, आज मित्रांनो सगळीकडे भजन आहेत, कारण की शेवटची रात्र आहे त्याच्यामुळे. तर जाऊया वरती. तर गाईस, तुम्ही पाहू शकता बंटीतांचा गणपती बाप्पा.
आपली घेतले ना अवकाशच्या बाहेर होण्या म्हणजे डायरेक्ट जाता जाता पायच सरला. तर जाऊया आमच्या अनिल काकांच्या घरी गणपती बघायला. तर तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघत राहता, खूपच सारे गणपती बाप्पा बघायला भेटेल. खूपच सुंदर बघू शकता शंकर आणि पार्वती आणि गणपती बाप्पा. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता ओमकार दादांचा गणपती बाप्पा, खूपच मोठी मूर्ती आहे आणि खूपच सुंदर असं डेकोरेशन केलंय, बघू शकता. तर गाईज सर्व ठिकाणी सांग बसा पोरावं बसा, पण आज तर काही बसायला टाईम नाही आहे, लास्टची रात्र आहे आणि आपल्या सर्व आलीमध्ये गणपती बघायचे आहेत, त्याच्यामुळं घाई गडबड करतोय, जास्त थांबत पण नाही आहेत. बघा किती घाई झाली आमच्या दोघा जणांना, किती घाई झाली बघा दोन्ही माणसांना, नुसतं धावत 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 पडत सुटले. तर आता जाऊया नानाच्या घरी गणपती बघायला. गाईज तुम्ही पाहू शकता आमच्या नानाचा गणपती बाप्पा बघा किती सजवलंय. तर मित्रांनो आता बघू शकता आमच्या काकाचा दुसरा गणपती दगडूशेठ हलवाई पाहू शकता. तर आता मस्त दर्शन वगैरे घेऊ आणि मग जाऊया. मित्रांनो आत्ता मात्र आमच्या आत्याच्या घरी आलोय गणपती बाप्पा बघण्यासाठी, तर जाऊया आतमध्ये. आता पाहू शकता भाचा पण आलाय मोठा आणि छोटा, आणि इथे भाऊ बसलेत. तर बघा आत्याचा गणपती बाप्पा, शंकर पार्वती आणि गणपती बाप्पा. दरवर्षी काहीच अशीच मूर्ती आणतात दादा साहेब. आणि इथं पूजा पण होते आज, पाहू शकता. तर गाईज आता बघू शकता आमचे काका पण जस्ट आले गणपती बाप्पा दाखवण्यासाठी. बघा इथं कधीपासून बसला हो. तर मित्रांनो आज मगाशी आता मात्र खूप बसलो तिथं, तर आता चाललोय गुलाल आणायचे तर गणपती बघायला. तो वाजले 10-11, तर चला जाऊया आतमध्ये. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता गुलाल आणायचा गणपती बाप्पा जयेश दादांचा सुंदर असं डेकोरेशन केलंय. काय हरी नाही का? तर मित्रांनो आता आपण आलो आहोत अवी दादांच्या घरी गणपती पाहण्यासाठी. गणपती बाप्पांचा फेटा तुम्ही पाहू शकता, खूपच सुंदर असं.
तर मित्रांनो, नुसते आज गल्या गल्या फिरलोय, खूप म्हणजे खूप. पावल्याच रिक्षा गाल्या बिल्या फिरले ना आज. तर चला वरती जाऊ आता. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता किशोर दादांचा गणपती बाप्पा. खूप लांब आलो आज गणपती बाप्पा. आत्ता शेवटचा गणपती बाप्पा आहे. काय सचिन काकांनी खूप लांब घर बांधले, लयच लांब घर बांधले, त्याच्यामुळं लय लांब गणपती बाप्पा या बघायला आलोय.
या नमस्कार.
बघा काका पण बसलेत जेवण करून वगैरे,
जय हरी. आरामशीर आराम करतोय या.
आराम के साथ घर बांधले एकदम लांबचे लांब.
दे ना, ना, प्रसाद दे. लांब तू लांब.
बघू शकता मित्रांनो, सचिन काकांचा गणपती बाप्पा खूपच सुंदर. तर गाईज आता झालो गणपती बाप्पांचं दर्शन करून, सर्व आपल्या आलेतील. तर खूप वेळ झाला काहीच, गेलो होतो खूप लवकर आणि वाजले 10, 10:30 वाजले, 10:36. आणि आता मस्तपैकी फ्रेश वगैरे होऊया. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या व्लॉगमध्ये. Take care, bye bye public.